अंकलीत धम्म परिषद उत्साहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे बौद्धांनी पालन करावे, उद्योगपती सी आर सांगलीकर. प्रत्येकाने आपला बौद्ध धम्म समजून घेणे आवश्यक आहे आणि त्याचे पालन केले पाहिजे. त्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा बौद्धांनी पाळाव्यात. प्रतिज्ञा पाळनामुळे आपल्या जीवनात चांगल्या प्रकारचे बदल घडतील, असे मत धम्मभूमी गुगवाडचे निर्माते उद्योगपती सी आर सांगलीकर यांनी केले. अंकली तालुका मिरज येथे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या दुसऱ्या धम्म परिषदेचे उद्घाटन उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या हस्ते झाले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगलीकर पुढे म्हणाले की एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपणास बौद्ध धम्म देताना बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत. त्यातील प्रतिज्ञा पाळाव्यात. एकदम बदल घडणार नाही, परंतु आपण जास्तीत जास्त प्रतिज्ञा पाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे आपला उद्धार होणार आहे. दुसऱ्याच्या धर्माचे अनुकरण करू नका, कर्मकांडामध्ये अडकू नका, त्यातून बाहेर या. आपल्या मुलांना चांगले शिक्षण द्या. धम्म परिषदेला धम्म बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी झाले पाहिजे. आपला बौद्ध धम्म समजून घेणे आवश्यक आहे आणि त्याचे पालन करण्यासाठी प्रयत्न करा. त्याशिवाय धम्म वाढणार नाही. यावेळी धम्म परिषदेचे मुख्य वक्ते प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी बौद्ध धम्मात येणाऱ्या बांधवांचा स्वीकार करावा, भेदभाव करू नका असे मत व्यक्त केले. प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांनीही मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी धम्म परिषदेस शुभेच्छा दिल्या. परिषदेचे अध्यक्ष पूज्य भदंत आर आनंद स्थवीर होते. पूज्य भदंत एस संबोधी स्थवीर यांची उपस्थिती होती. दुसऱ्या सत्रातील प्रमुख वक्त्या डॉक्टर दीपा श्रावस्ती, आयु गौतम कांबळे हे उपस्थित होते. परिषदेचे स्वागत व प्रास्ताविक शशिकांत कोलप यांनी तर सूत्रसंचालन जितेंद्र कोलप यांनी केले. परिषद यशस्वी करण्यासाठी मोहन कोलप, प्रल्हाद कांबळे, शशिकांत कोलप, हर्षद कांबळे, क्षितिज कांबळे, अमोल भाले, प्रदीप कांबळे यांच्यासह बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ, समस्त बहुजन व बौद्ध समाज आणि विविध तरुण मंडळाच्या सहकार्याने कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते. धम्म परिषदेत सी आर सांगलीकर फाउंडेशनचे सचिन इनामदार, महेश शिवशरण, प्राध्यापक सचिव साबळे, अंकलीतील बौद्ध बांधवांसह सांगली, मिरज, जयसिंगपूर परिसरातील धम्म बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिल्या सत्रानंतर भोजनदान देण्यात आले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.